Good evening friends. आज पुन्हा आपल्या सर्वांसाठी एक नवीन सुंदर, आकर्षक आणि ज्ञानवर्धक असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आपण बऱ्याचदा म्हणतो, तिला बरं वाटत नाही, ते बरोबर दिसत नाही, ती सुंदर दिसते, तो देखणा दिसतो, त्याला कंटाळा आलेला वाटतो. अशा प्रकारची वाक्य आपण इंग्रजीमध्ये बनवण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला अडचणी येतात. नेमकं अशा प्रकारची वाक्यरचना बनवण्यासाठी कोणते शब्द घ्यावेत, वाक्याची रचना काय असावी, नेमकं शब्द कुठे मांडावेत, कुठे लिहावेत, अशा असंख्य प्रकारच्या अडचणी असतात. पण अशा प्रकारची वाक्य देखील आपण सहज बोलू शकतो जर आपल्याला त्या वाक्यांचा वाक्यांचा पॅटर्न माहिती असेल तर. बघा, आपल्याला काय करायचं आहे? सुरुवातीला इट घ्यायचं आहे, I T it. त्याच्यानंतर लुक्स हा शब्द घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर ॲडजेक्टिव्ह. ॲडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण, राईट? ॲडजेक्टिव्ह म्हणजे काय? विशेषण, राईट? तर बघा, आपण पहिलं वाक्य बघूया. It looks good. ते चांगले दिसते. म्हणजे मराठीत जर तुम्हाला असं म्हणायचं असेल, ते चांगले दिसते, तर त्याला इंग्रजीत कसं म्हणणार? It looks good. It looks beautiful. ते सुंदर दिसते. म्हणजे एखादं दृश्य असेल, एखादी वस्तू असेल आणि तुम्हाला जर म्हणायचं असेल ते सुंदर दिसते, तर तुम्ही म्हणू शकतात It looks beautiful. त्याच्यानंतर It looks delicious. ते चविष्ट दिसते. म्हणजे आपण जे खातोय त्याला चव आहे, टेस्ट आहे. It's looks easy. ते सोपे दिसते. म्हणजे It's not difficult. ते कठीण नाही. It's looks difficult. ते अवघड दिसते. It looks new. ते नवीन दिसते. म्हणजे एखादी वस्तू जर आपण पाहिली तर आपण लगेच अंदाज बनवू शकतो की ती वस्तू जुनी आहे का नवी आहे. It looks old. ते जुने दिसते. It looks happy. ते आनंदी दिसते. It looks sad. ते दुःखी दिसते. It looks interesting. ते मनोरंजक दिसते. It looks boring. ते कंटाळवाणे दिसते. It looks clean. ते स्वच्छ दिसते. It looks dirty. ते घाणेरडे दिसते. It looks expensive. ते महाग दिसते. आपण दुकानावर गेलो, एखादी वस्तू आपल्याला घ्यायची आहे, तर आपण भाव विचारतो. तर ते भाव विचारल्यानंतर किंवा भाव ऐकल्यानंतर आपण मनातल्या मनात म्हणतो, It looks expensive. जास्तच महाग दिसतंय हे.
It looks cheap, ते स्वस्त दिसते. तर या स्क्रीनमध्ये एकूण आपण पंधरा वाक्य बघण्याचा आणि अभ्यासण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे ते असं दिसतं, ते तसं दिसतं. तर अशा प्रकारची वाक्य बोलण्यासाठी अशा प्रकारच्या वाक्यांचा पॅटर्न आपण वापरू शकतो आणि बिनधास्त इंग्रजीमध्ये बोलू शकतो. आज मला या व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगायचे आहे. दुसरी स्क्रीन आपल्यासमोर उपलब्ध आहे, ही बघा दुसरी स्क्रीन. याच्यावर बघू आपण सोळा क्रमांकाचे वाक्य. It looks heavy, ते जड दिसते. आपण एखादी वस्तू उचलण्याचा प्रयत्न करतो तर it looks heavy, ते जड दिसते. It looks light, ते हलके दिसते. आता लाईट म्हणजे हलका आणि लाईटचा दुसरा अर्थ होतो प्रकाश. It looks strange, ते विचित्र दिसते. It looks familiar, ते परिचित दिसते. म्हणजे ती गोष्ट किंवा तो ती वस्तू आपली परिचयाची असं. It looks perfect, ते उत्तम दिसते. It looks ugly, ते कुरूप दिसते. It looks spicy, ते तिखट दिसते. It looks sweet, ते गोड दिसते. It looks sour, ते आंबट दिसते. It looks healthy, ते आरोग्यदायी दिसते. तर या स्क्रीनवर देखील पंचवीसव्या क्रमांकाच्या वाक्यापर्यंत आपण अभ्यास केलेला आहे. राईट. आता पुढची स्क्रीन आपल्यासमोर येत आहे, बघूया आता पुढच्या स्क्रीनमध्ये काय आहे बघूया आपण. बघा पुढच्या स्क्रीनमध्ये काय आहे. इट जशाच्या तसं आहे, त्याच्यानंतर लुक्स हा शब्द घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर ॲडव्हर्ब घेतलेला आहे. म्हणजे या ठिकाणी ॲडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण न घेता ॲडव्हर्ब म्हणजे क्रियाविशेषण घेतलेलं आहे. आता बघा, It looks perfectly fine, ते अगदी व्यवस्थित दिसते. It looks really good, ते खूपच चांगले दिसते. It looks so simple, ते एवढे सोपे दिसते. It looks quite hard, ते बरेच कठीण दिसते. It looks pretty bad, ते बरेच वाईट दिसते. त्याच्यानंतर इट हा जसाच तसा घेतलेला आहे, त्याच्यानंतर लुक्स घेतलेला आहे, त्याच्यानंतर एक शब्द मी जाणून बुजून लाईक शब्द ॲड केलेला आहे आणि त्याच्यानंतर नाऊन घेतलेला आहे. तर या पॅटर्ननुसार देखील आपण हजारो वाक्य बनवू शकतो. बघा, It looks like a cat, ते मांजरासारखे दिसते. मांजर नाही पण मांजरासारखे दिसते. It looks like a toy, ते खेळण्यासारखे दिसते. खेळणं नाही ते पण खेळण्यासारखं दिसते. It looks like a dream, ते स्वप्नासारखे दिसते. It looks like a mountain, तो डोंगरासारखा दिसतो. It looks like a house, ते घरासारखे दिसते. It looks like a party, ती पार्टीसारखी दिसते. It looks like a cloud, तो ढगासारखा दिसतो. राईट. तर या स्क्रीनवर सदतीस वाक्यापर्यंत आपण अभ्यास करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुढची स्क्रीन आपल्यासमोर उपलब्ध आहे बघा.
ही पुढची स्क्रीन आणि शेवटची स्क्रीन आहे, बघूया. It looks like a star, तो ताऱ्यासारखा दिसतो. It looks like a rain, तो पाऊस पडेल असे दिसते, म्हणजे पाऊस पडण्याचा अंदाज आहे या अर्थाने. It looks like snow, बर्फ पडेल असे दिसते. त्याच्यानंतर पुढचं सूत्र आहे बघा, it plus looks plus adjective plus noun. म्हणजे अशा प्रकारच्या वाक्यांमध्ये विशेषण पण आहे आणि नाऊन पण आहे. नाऊन म्हणजे नाम आणि ॲडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण, राईट. तर बघा या पॅटर्ननुसार वाक्य कसं आहे. It looks like a great idea, ती उत्तम कल्पना दिसते. It looks like a bad habit, ती वाईट सवय दिसते. It looks like a simple solution, तो सोपा उपाय दिसतो. It looks like a major problem, ती मोठी समस्या दिसते. It looks like a huge mistake, ती मोठी चूक दिसते, राईट. तर एकूण पंचेचाळीस वाक्यांच्या मदतीने मी ही वाक्यरचना आपल्याला समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्व विद्यार्थी मित्र आणि पालकांना मी सांगू इच्छितो, अशा प्रकारची वाक्यसुद्धा आपल्या दैनंदिन व्यवहारात आपण वापरू शकतो आणि इंग्रजीत बोलू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ आवडला नसेल तर आपण फक्त व्हिडिओ पाहिला तरी चालेल, सबस्क्राईब केलं नाही चालेल, शेअर नाही केला तरी चालेल. फक्त माझा व्हिडिओ तुम्ही बघावा आणि त्याच्यातून नवीन काहीतरी शिकावं, हीच एकमेव इच्छा. धन्यवाद. Thank you.